नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की काव्याच्या मोबाईलमधील जीवा आणि काव्याचा फोटो हा नंदिनी समोर येणार आहे. पण ते कशामुळं, तर यासाठी कारणीभूत ठरणार आहे ती रम्या. कारण रम्या आणि काव्या दोघीजणी किचनमध्ये असतात आणि मग किचनमध्ये काव्याचा मोबाईल असतो, तिच्या फोनवरती फोन येत असतो. तर रम्या मात्र काव्याचा मोबाईल उचलते आणि काव्याकडे देत असते. अगं तुझा फोन बघ ना, फोन आलाय, फोन आलाय असं म्हणत ती देत असते. काव्याला मात्र खूप राग येतो आणि काव्या मग मोबाईलवरती पासवर्ड टाकते आणि नेमका रम्या तो पासवर्ड पाहते. काव्याच्या लक्षातच येत नाही की रम्या तिच्या पाठीमागं उभी आहे आणि ती आपल्या मोबाईलमधील पासवर्ड पाहते. ही गोष्ट काव्याच्या लक्षात आलेली नसते आणि मग रम्याही आता आईकडे येते, वसूला सांगते की मिशन सक्सेसफुल. म्हणजे हे सगळं वसूने आणि तिथं केलेलं कारस्थान असतं. त्यांना बघायचं असतं की काव्याच्या आयुष्यात नक्की काय घडलेलं आहे आणि त्यासाठी त्यांनी हे ठरवलेलं असतं. आणि मग काव्या जी आहे ती आता रम्या जी आहे ती काव्याच्या रूममध्ये येते, काव्याचा मोबाईल तिथे ठेवलेला असतो आणि तो मोबाईल घेते आणि त्या मोबाईलवरती तो पासवर्ड टाकते आणि मग तिच्या मोबाईलमध्ये जाऊन पाहू लागते. त्याचवेळी पाहायला मिळतं की नंदिनी तिथून जात असते. नंदिनीच्या लक्षात येतं रम्या ही काव्याच्या मोबाईलमध्ये काहीतरी पाहते, हे सगळं तिच्या लक्षात आलेलं असतं. आणि त्याचवेळी तिथे लगेचच नंदिनी येते आणि रम्याच्या हातातून तो मोबाईल हिसकावून घेते आणि त्याचवेळी तिथं मोबाईलवरती फोटो असतो तो म्हणजे जीवा आणि काव्याचा. तर इकडे जीवा आणि काव्याचा तो एकत्र फोटो असतो आणि रम्याच्या हातून नंदिनीने तो फोन हिसकावून घेतलेला असतो आणि रम्याला तिची लायकी दाखवलेली असते. रम्याला दाखवून दिलेलं असतं की हा मोबाईल काव्याचा आहे आणि या मोबाईलला हात लावायचा नाही, कारण हे सगळं मुद्दामून काव्या रम्या करत असते आणि रम्याची चांगलीच आता लायकी काढलेली आहे आणि त्याचबरोबर रम्याचं थोबाडही नंदिनीने फोडलेलं आहे. हे सगळं कशा पद्धतीनं होणार आहे ते आपल्याला आजच्या या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इकडे काव्याचा कांगावा हा सुरू झालेला असतो की ही फोटो फ्रेम इथे कोणी ठेवलेली आहे, हे सगळं कोण करते, हे सगळं का करताय आणि हा फोटो फ्रेम आणायची काय गरज होती. आणि ती इकडे पार्थला ओरडून ओरडून बोलत असते. पार्थला म्हणत असते, तुम्हाला किती वेळा सांगितले पार्थ, पण तुम्हाला ऐकायचंच नाहीये, तुम्हाला तुमच्याच गोष्टी पडलेल्या आहेत आणि तुम्हाला तुमच्याच पद्धतीने राहायचं आहे, कारण कोणी माझा विचार करतच नाहीये या घरामध्ये. गरज काय होती ही फोटो फ्रेम आणायची? एवढंच तिचं आरडाओरडा करून वागणं सुरू झालेलं असतं. सगळेजण तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण काव्याला मात्र समजूनच घ्यायचं नसतं. सगळेजण तिला बोलत असतात. तेव्हा वसू म्हणत असते की अगं एवढं काय झालं, तुझ्या आणि पार्थच्याच लग्नाची फ्रेम आहे ना, मग प्रॉब्लेम काय आहे? तेव्हा काव्या म्हणत असते, प्रॉब्लेम हाच आहे की तुमच्या का लक्षात येत नाहीये, हे लग्न म्हणजे आमच्यासाठी एक आदर्श घालून ठेवलाय, लग्न कसं होऊ शकत नाही बघतो असं म्हणत हे लग्न झालेलं आहे आणि तुम्हाला कोणाला काहीही पडलेलं नाहीये, तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्या स्वतःचा स्वार्थ पडलेला आहे. ही फ्रेम कुणी बनवून आणलेली होती? तेवढ्यातच मिथुन तिथं सांगू लागतो की ही फ्रेम मी बनवून आणलेली होती. तेव्हा मात्र काव्याचा आणखी पारा चढतो आणि काव्या बोलायला सुरुवात करते. काव्या म्हणत असते, तुम्ही मिथुन दादा काका तुम्ही असं केलं, अहो मी तुमच्याकडे ना खूप चांगल्या भावनेने पाहत होते, त्या दिवशी तुम्ही मी केलेलं श्रीखंड खाल्लं, पहिली दात तुम्ही दिलीस, तुम्ही माझं कौतुक केलं आणि आज तुम्ही लगेच समोरच्या पार्टीत जाऊन सामील झालात, लगेचच त्यांच्या बाजूने बोलायला लागलात. हे सगळं जेव्हा चालू असतं आणि त्याचबरोबर इकडे काव्या बोलत असते. काव्या म्हणत असते की हे सगळं काय आहे, कारण मी तुम्हाला सगळ्यांना समजून घ्यायचा प्रयत्न करत आहे. हे लग्न मी कसं तरी त्याच विसरण्याचा प्रयत्न करत आहे, पण तुम्ही सगळेजण माझ्या आज अंगावरती वार करत आहात आणि खपली काढायचं काम करत आहात. कारण हे लग्न म्हणजे माझ्यासाठी एक त्रास आहे, कारण कोणत्या परिस्थितीत लग्न झालेलं आहे. तेव्हा काव्या बोलत असते, मग लगेचच बोलायला सुरुवात करते ती म्हणजे मानिनी. मानिनी म्हणत असते की त्यांना काही बोलू नकोस, कारण ही जी फ्रेम आहे मी बनवून आणायला सांगितलेली होती, कारण मला असं वाटत होतं ही जर फ्रेम तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर राहिली तर तुम्हाला सगळ्यांनाच खूपच छान वाटेल, म्हणून ही फ्रेम बनवायला लावलेली होती, दुसरं काहीही कारण नाही. हे सगळं सांगितलं जात असतं आणि तेव्हा मात्र मानिनी बोलत असते. काव्या लगेचच बोलायला सुरुवात करते, मानिनी काकू तुम्ही, अहो या घरात तर सगळ्यात समजूतदार तुम्ही आहात आणि म्हणून मी तुमच्याकडे खूपच आशेने पाहत होते आणि मी ज्या व्यक्तीकडे आशेने पाहिल ती व्यक्ती माझ्या बाजूची कशी राहील ना, कारण मी आशेने पाहिलं की त्याच्या उलटच सगळ्या गोष्टी घडत आहेत. मला खूप भारी वाटत होतं की तुम्ही या घरात आहात एकमेव ज्या आम्हाला समजून घेताय, आमच्या कलेनं घेताय, आम्हाला काय हवं नको, आम्हाला काय नक्की त्रास होतोय हे सगळं तुम्हाला कळतंय असं आम्हाला वाटत होतं, पण तसं नाही आहे. आज मला कळलेलं आहे की तुम्हीही तुमच्या बाजूचा विचार करत आहात, तुम्हालाही तुमचं पडलेलं आहे, तुम्हाला अजिबात वाटत नाही, तुम्हाला आमच्याबद्दल काहीही वाटत नाही. हे सगळं काव्या ओरडून ओरडून बोलत असते आणि काव्याचं हे जे बोलणं चाललेलं असतं तेव्हा मात्र नंदिनीला राग येतो. नंदिनी म्हणते, काव्या बास झालं, आत्तापर्यंत आम्ही सगळेजण तुझं ऐकून घेतोय म्हणून तू वाटेल तशी बोलणार आहे, वाटेल तशी वागणार आहे, कारण काहीही झालं तरीही तुझं जे वागणं चाललेलं आहे ते पूर्णपणे चुकीचं चाललेलं आहे, एवढं लक्षात ठेव. कारण या घरातली प्रत्येक व्यक्ती तुला समजून घेत आहे आणि या घरातल्या प्रत्येक व्यक्तीनं तुला समजून घेतलेलं आहे आणि तू आत्ता ज्या व्यक्तीशी बोलत आहे त्या आपल्या सासूबाई आहेत, त्याहीपेक्षा त्या मोठ्या आहेत आणि त्यांचा आदर केला पाहिजे. आपल्या आईवडिलांनी हे संस्कार नाहीत केलेले आपल्यावर. वसुंधरा म्हणत असते की तुमच्यावरती काय संस्कार केलेले आहेत आणि काय झालेलं आहे हे सगळं आम्हाला माहिती आहे. आणि मग इकडे काव्याला नंदिनी बोलत असते तेव्हा विक्रम म्हणत असतो, तुम्ही दोघी शांत व्हा, नंदिनी शांत हो. नंदिनी म्हणते, नाही बाबा, काव्याचं चुकतंय ना तर काव्याला त्या गोष्टी समजून सांगणं गरजेचं आहे, कारण काव्याला असं वाटत राहतंय की ती कशीही वागेल आणि कशीही बोलेल तर सगळ्यांनी तिला ॲक्सेप्ट केलं पाहिजे, पण नाही, हे चुकीचं आहे. काहीही झालं तरीही आत्ता जे काही घडत आहे हे काव्याने ॲक्सेप्ट करायलाच पाहिजे. मान्य आहे मला सगळ्यांना त्रास होतो या लग्नाचा, या सगळ्या गोष्टींचा, पण काव्याचं जे उथळ वागणं चाललेलं आहे हे चुकीचंच आहे. हे सगळं बोलणं चाललेलं असतं आणि त्यासोबतच हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र इकडे रम्या त्याचबरोबर वसू तिथं असतात आणि त्यांनाही काव्या त्याचबरोबर नंदिनी बोलत असते. मानिनी मात्र शांतपणे उभी असते. काव्या म्हणत असते, ताई तुझं काय चाललंय, तू प्रत्येक वेळेस ह्या गोष्टी ॲक्सेप्ट करत आहे आणि तुला प्रत्येक वेळेस ह्या गोष्टी ॲक्सेप्ट करायच्या आहेत.
पण मी का करू या गोष्टी ॲक्सेप्ट, मला नाहीत करायच्या या गोष्टी ॲक्सेप्ट, असं तिचं वागणं चाललेलं असतं. आणि त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा हे सगळं चालू असतं तेव्हा काव्याला ती समजवण्याचा प्रयत्न करत असते. पार्थ म्हणत असतो की बास झालं, आत्तापर्यंत सगळं याच पद्धतीनं चालू आहे, पण बास झालं, आता यापुढे एक शब्दही ऐकून घेणार नाही. कसं आहे माहिती आहे का, असंही ही रूम काव्याची आहे, काव्याची आणि माझी आहे. आमच्या बेडरूममध्ये आता फोटो लावायचा की न लावायचा हा आमचा प्रश्न आहे, तो काव्या सर्वस्वी निर्णय घेईल, त्यामुळं कुणीही याबाबतीत बोलायचा कुणालाही अधिकार नाही, हे स्पष्ट शब्दात आता पार्थने सांगितलेलं असतं. आणि काव्या मात्र पार्थला म्हणत असते, मी 4 वेळा ती फ्रेम उलटी करून ठेवत आहे आणि तुम्ही सरळ करत आहात ना, याला तुम्ही जबाबदार आहात ना, हे सगळं ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं की जेव्हा हे सगळं चालू आहे तेव्हा मात्र इकडे नंदिनी बोलत असते. नंदिनी म्हणत असते, काव्या कधीतरी समजून घेण्याचा प्रयत्न कर, कारण सगळ्या गोष्टी तुझ्या कलेने चाललेल्या आहेत, सगळ्या गोष्टी तुझ्या म्हणण्याप्रमाणेच घडत आहेत आणि कधीतरी तुला समजून घ्यायचं असं वाटतच नाही आहे तुला. सगळेजण तुला समजून घेतात पण तुझ्या डोक्यात मात्र वेगळंच चाललेलं असतं, कारण तुला कितीही समजून घेतलं तरी तू तुझ्याच बाजूने बोलत असते, तुझ्याच विचारात राहत असते, तुला जराही वाटत नाही की हे सगळं काय चालू आहे, आपण चुकीचं वागतोय याचा तुला अंदाजही येत नाही. हे सगळं नंदिनी बोलत असते. आणि त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं की जेव्हा या सर्व गोष्टी घडत असतात तेव्हा विक्रम तिथं असतो. मानिनी पण शांत उभी असते. मानिनी म्हणत असते की मी खूप चांगल्या भावनेने हे सगळं केलं होतं, पण काव्या राडा घालणार ही गोष्ट मात्र माहिती होती, पण इतका राडा घालेल असं वाटलं नव्हतं. हे सगळं जेव्हा चालू असतं तेव्हा मात्र मानिनी बोलत असते. मानिनीचं असं म्हणणं असतं की काहीही झालं तरीही आत्ता जो गोंधळ सुरू झालेला आहे त्याला कुठेतरी मी जबाबदार आहे का, माझ्यामुळे सुरू झालं आहे का हे सगळं, असं मानिनीला वाटत असतं. परंतु नंदिनी मात्र शांतपणे काव्याला आता चांगलंच ठणकावून सांगत असते. काव्याला सांगत असते की एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरीही आत्ता शांतपणे सर्व गोष्टी हँडल करणं गरजेचं आहे. आणि आमच्याही रूममध्ये आहे फ्रेम, मान्य आहे मला, पण आम्हीही असा त्याच्यावरती विचार नाही केलेला, आम्ही असा गोंधळ नाही घातलेला. आणि काव्या प्रत्येक वेळेस गोंधळ घालायची गरज नसते, एवढं कायमस्वरूपी लक्षात ठेव. काहीही झालं तरी तुला असं वाटत असतं की तू जे काय वागते तेच बरोबर आहे, पण प्रत्येक वेळेसच तुझ्या बाजू बरोबर असतात असं नाही, असं म्हणत नंदिनी खूप ओरडत असते आणि काव्याला दाखवून देत असते की तिचं चुकत आहे, काव्याने असा चुकीचा विचार नाही केला पाहिजे, हे नंदिनीचं सांगणं असतं. पार्थी तिथं असतो, नंदिनी ओरडून बोलत असते. त्यानंतर काव्या जी आहे ती शांत राहत नाही. ती म्हणते, ताई तू मला समजून माझी समजूत घालूच नकोस, कारण काहीही झालं तरीही आत्ता तुझं कसं आहे माहिती आहे का, तुला येतं का समजून घेता, तुझ्याकडे आहे तो समजूतदारपणा, पण माझ्याकडे नाही आहे. मी काव्य आहे, तुला माहिती आहे ना माझा स्वभाव कसा आहे. हे सगळं नंदिनीला ती सांगत असते आणि नंदिनीला म्हणत असते. आणि पुन्हा ती जीवाच्या समोर येते आणि त्याला म्हणू लागते की तुमच्या पण रूममध्ये असेल ना अशी फ्रेम.
नाही तुम्ही विसरलात का? तुमच्या पण लक्षात येत आहे का? तुम्हाला पण आवडली का ती फ्रेम? असं म्हणत ती जीवाला बोलत असते, जीवाला सांगत असते. जीवा मात्र शांतपणे ते सगळं ऐकत असतो, कारण जीवाला पण माहिती आहे ना त्याच्या रूममध्ये काय गोंधळ झालेला आहे. पण जीवा रिॲक्ट होत नाही, तो शांतपणे हँडल करत असतो. कांगावा करत असते ती म्हणजे काव्या. जीवा शांतच उभा असतो. मग काव्याच्या लक्षात आलेलं असतं की जीवा आणि तिच्या बाबतीत जे घडलेलं आहे. आणि मग आता सगळ्यांच्या समोर तिने इनडायरेक्टली जीवाला विचारत असते की तुला काय वाटलं, म्हणजे तुझ्या रूममध्ये पण असा फोटो आहे ना, मग तू काय रिॲक्ट केलेला आहे? जीवाने तर काय उलटं रिॲक्ट केलेलं होतं की त्यानंही तो फोटो उलटाच करून ठेवलेला होता, त्याचंही तेच म्हणणं होतं. परंतु काव्या मात्र जरा जास्तच करत असते, काव्याला जराही गोष्टी सहन होत नसतात. आणि इकडे वसुंधरा सगळेजण बोलत असतात काय चुकीचं केलेलं आहे, एवढी चिडचिड करायची काहीही गरज नाही असं सगळ्यांचं म्हणणं असतं. परंतु आता मात्र इकडे पार्थ सगळ्यांच्या समोर काव्याची बाजू घेतो, कारण काहीही झालं तरी पार्थला असं वाटत असतं की ती आपली बायको आहे, आपण तिची बाजू घेतली पाहिजे तरच सर्व गोष्टी व्यवस्थित होणार आहेत. म्हणून पार्थ प्रत्येक वेळेस तिची बाजू घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि काव्याला समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो, कारण त्याच्या आईने त्याच्यावरती जे संस्कार केलेले आहेत त्या संस्कारानुसार तो वागत असतो आणि अगदी प्रामाणिकपणे त्याचे हे प्रयत्न चाललेले असतात आणि प्रामाणिकपणे तो हे सगळं बोलत असतो. एवढं सगळं छानपणे तो हँडल करत असतो, पण काव्याचा राग मात्र कमी होत नसतो. काव्याच्या मनात तेवढाच राग ठासून भरलेला असतो, तिच्या डोक्यात एवढंच सुरू असतं. सगळेजण घरातले तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतात, तेव्हा मात्र वसुंधरा म्हणत असते की झालं, म्हणजे आता पार्थ बोललेला असतो की ठीक आहे, ही फ्रेम नाही ना लावायची, काव्या ठरवेल, कारण ही रूम काव्याची आहे आणि काव्याने ठरवायचं आहे की या रूममध्ये काय ठेवायचं आणि काय नाही ठेवायचं. हे सगळं त्याचं बोलणं सुरू झालेलं असतं. तेव्हा वसुंधरा टाळ्या वाजवते आणि म्हणते की चला, पुन्हा एकदा विजय झालेला आहे काव्या, महाराणी काव्या यांचा, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सगळ्या गोष्टी चालू आहेत. तेव्हा पार्थ म्हणू लागतो की आत्या, इथे काय विजय व्हायला, इथे काय युद्ध चालू नाहीये, रणांगणा नाहीये इथं की ह्या गोष्टी व्हायला, कारण हे घर आहे आणि घरातले वाद आहेत, इथं युद्ध किंवा जिंकणं हे सगळं नसतं, एवढं लक्षात ठेव. काहीही झालं तरीही महत्त्वाच्या गोष्टी ह्या आहेत की कुणाला काय हवं नको हे बघणं महत्त्वाचं आहे. आत्ता काव्याला वाटतंय ना ही फ्रेम आमच्या रूममध्ये नको आहे, तर ठीक आहे ना, काव्याच्या कलेने जरा घेऊया आपण, असं तो बोलत असतो. आणि इकडे वसुंधराला मात्र काहीतरी कांगावा करायचा असतो, वाद घालायचा असतो, एवढंच तिचं सुरू असतं. तिच्या डोक्यात दुसरं काहीही येत नाही, तिच्या डोक्यात फक्त एवढंच आहे की या घरातली शांतता भंग करायची. आणि मग इकडे पार्थ मात्र म्हणत असतो की आत्या जरा शांत हो, कारण मला ना शांतता हवी आहे. प्रत्येक वेळेस घरामध्ये कुणी ना कुणी भांडत राहायचं ही गोष्ट मला नको आहे, मला या घरामध्ये शांतता हवी आहे आणि म्हणून हे सगळं मी बोलत आहे. आणि असं तो सांगत असतो. तेव्हा मात्र वसुंधराला आणखीच राग आलेला असतो आणि त्याने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की तुम्ही जा तुमच्या तुमच्या रूममध्ये. आणि मग तिथे विक्रम असतो तोही म्हणत असतो की चला आपापल्या रूममध्ये चला आणि ते दोघंजण करतील हँडल कसं करायचं आहे ते. पार्थ बोलाय तो अगदी बरोबर आहे. विक्रमला पार्थचं सगळं म्हणणं पटत असतं आणि विक्रम त्याच पद्धतीने बोलत असतो. त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की वसूची नाटकं जरा जास्तच वाढत चाललेली असतात आणि तिचं असं म्हणणं असतं की प्रत्येक वेळेस काव्या म्हणेल त्याच पद्धतीनं गोष्टी घडत आहेत. काव्याला काय हवं नको, तिने गोंधळ घालायचा, आपण सगळ्यांनी शांत राहायचा, तिचा गोंधळ ऐकायचा, हे रोजचंच चाललेलं आहे असं वसूचं म्हणणं असतं. पण तरीही वसूचं हे सगळं बोलणं शांत केलं जातं आणि सगळेजण काव्याची बाजू घेतात. नंदिनी हे सगळं पाहत असते. पार्थच्या हातामध्ये तो फोटो फ्रेम असते आणि पार्थने आता ठरवलेलं असतं की तो फोटो रूममध्ये लावायचा नाही. खरं तर पार्थलाही तो फोटो आवडलेला असतो. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की आता नंदिनी रूममध्ये आलेली असते. काव्याची चिडचिड इकडे वाढत चाललेली असते आणि नंदिनीला फोन आलेला असतो तो म्हणजे आरूचा. आणि आरू म्हणत असते की तुला माहिती आहे का सूप बनवलं होतं आणि हेल्दी असतं ना. तेव्हा नंदिनी सांगत असते जर सूप घरी बनवलं असेल, ते घर होममेड असेल तर ते हेल्दी असतं, बाहेरचे पॅकेट्स वापरले किंवा बाहेरून आणलं तर ते हेल्दी कसं असेल. त्यावरती आरू म्हणत असते की घरीच बनवलेलं आहे. आणि तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं की जेव्हा आरू म्हणते की घरीच बनवले तेव्हा का नंदिनी म्हणते कुणी बनवलं, तू बनवलंस? तेव्हा आरू सांगते की हो मीच बनवलेलं आहे. तेव्हा मात्र इकडे धक्का बसतो तो म्हणजे आरूने सूप बनवलंय या गोष्टीचा धक्का नंदिनीला बसलेला असतो. नंदिनी म्हणत असते काय एवढा म्हणजे मला कळतच नाही की तुला बनवता येतं. तेव्हा इकडे लगेचच आरू सांगत असते कसं आहे माहिती आहे का ताई, मलाही काही काही येतं, तुला अजून माहीतच नाही आहे ना मला काय काय येतंय ते. हे सगळं तिचं बोलणं चाललेलं असतं आणि त्यासोबतच ती नंदिनीशी छान बोलत असते, गप्पा मारत असते. मग नंदिनी तिला विचारते अगं काव्याचा फोन वगैरे येतो का? तेव्हा ती म्हणते काय काव्याचा फोन, अगं काव्या फक्त चिडचिडच करत असते, ती कुठं सध्या बोलत असते काय, तिच्या डोक्यात काय चालू असतं तुला माहिती आहे ना. आणि तेव्हा मात्र इकडे वसुंधरा आणि रम्या बोलत असतात. वसुंधराच्या हातामध्ये एक फाईल असते, वसुंधरा फाईल चेक करत असते आणि त्यासोबतच रम्या तिथं असते. रम्या म्हणत असते आई मला एक सांग की नवरा म्हणून मुली काय पाहतात? वसुंधरा म्हणते की आत्ताच्या तुमच्या या जमान्यात कसं आहे माहिती आहे का, मुलगा दिसायला हँडसम असला पाहिजे, त्याचबरोबर त्यानंतर त्याच्यामध्ये तो दिसायला हँडसम असला पाहिजे, चांगले पैसे कमवत असला पाहिजे, त्यासोबतच त्याच्याकडे आणखी काही क्वालिटी हवे त्या म्हणजे स्वभावाने तो चांगला असला पाहिजे, समजून घेणारा असला पाहिजे, आपली बाजू घेणारा असला पाहिजे. मग इकडे लगेचच रम्या बोलायला सुरुवात करते की हे सगळं तर पार्थकडे आहे, कारण पार्थ दिसायला छान आहे, तो टॉप 30 आर्किटेक्चरमधला एक आहे, एवढं छान आहे सगळं, मग काव्या असं का, हा प्रश्न पडलेला असतो तिला. इकडे आरू म्हणत असते काय झालं, तेव्हा आरू म्हणत असते आज पुन्हा राडा झाला का? तेव्हा नंदिनी सांगत असते अगं राडा तर रोजच होतो गं, कारण जणू काही दररोजच तिचा गोंधळ सुरूच असतो, हे सगळं ती सांगत असते. आणि त्यानंतर आरू म्हणत असते की अगं आज पण तेच झालं, घरी ते दोघंजण आले होते ना, आणि त्यानंतर पार्थजीजू किती प्रेमाने आईची चौकशी करत होते, आईला काय हवं नको विचारत होते, पण काव्या मात्र तोंड फुगवूनच होती, रागातच होती, अजिबात नीट बोलत नव्हती ती आईशी पण. हे सगळं आरू सांगत असते. आरूचं असं म्हणणं असतं की काही झालं तरीही मला कळतच नाही आहे की तिच्यामध्ये हे सगळं काय चाललेलं आहे, ती अशी का वागत असते, हा प्रश्न आरुषी विचारत असते. आणि त्यासोबतच आरुषी म्हणत असते की तिचं जे वागणं आहे ना ते खूपच विचित्र चाललेलं आहे. त्यानंतर इकडे पाहायला मिळतं की रम्या म्हणत असते, बघ म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पार्थमध्ये आहेत तरीही काव्याला प्रॉब्लेम आहे, मग काव्याला का प्रॉब्लेम असेल, नक्की काय कारण असेल या सगळ्यामध्ये, हे सगळं चाललेलं असतं. तेव्हा ती म्हणत असते, तुला माहिती आहे का, प्रत्येक वेळेस मी तिच्याकडे जाते ना तेव्हा काही ना काही विचित्रच असतं, म्हणजे तिचं वागणं विचित्र असतं, तिच्या वागण्यामध्ये काहीतरी मला संशयास्पद वाटत असतं. या सर्व गोष्टी घडत असतात आणि मी प्रत्येक वेळेस गोष्टी हँडल करण्याचा प्रयत्न करत असते, पण त्यापेक्षा वेगळंच काहीतरी घडत असतं. आणि तिचा जो मोबाईल, तो मोबाईल आहे ना, ती कोणालाच हात लावू देत नाही. तिच्या मोबाईलमध्ये नक्की असं काय आहे, ती मोबाईलला का हात लावू देत नाही, हे सगळं रम्या बोलत असते. तेव्हा रम्या म्हणत असते की आता एकच गोष्ट आहे, ती म्हणजे तो तिचा मोबाईल. तिचा मोबाईल आहे ना तो आपण मिळवायचा आणि त्यानंतर पाहायचं की नक्की काय होतंय, नक्की असं काय आहे त्या मोबाईलमध्ये की ती आपल्याला ती कळू देत नाही आहे, हे सगळं आपल्याला शोधायचं आहे. तेव्हा वसुंधरा म्हणते की अगदी बरोबर, तिचा मोबाईल मिळवण्यासाठी आपल्याला काही आयडिया कराव्या लागतील, असं त्या दोघींचं बोलणं चाललेलं असतं. त्या दोघीजणी बोलत असतात आणि इकडे आरू आणि नंदिनी बोलत असतात. आरू मात्र सांगत असते की अगं काव्याचं जे वागणं आहे ना ताई, मला कळतच नाही आहे. पहिलं खूप गप्पा व्हायच्या. नंदिनी म्हणते तेच मी विचारते, आजकाल तुमच्यामध्ये काही गप्पा होतात का? तेव्हा आरू सांगत असते की नाही, अजिबात नाही, कारण ती बोलतच नाही आहे. फक्त काव्या जी आहे ती चिडचिड करू शकते, ती दुसरं काहीही करत नाही, कारण तिला दुसरं काही करायची इच्छाच नसते, हे आरू सांगत असते. ती म्हणते की आम्ही कसं रूम शेअर करायचो, मान्य आहे मला तुझं म्हणणं ताई, पण आजकाल काव्याच्या वागण्यामध्ये खूप बदल झालेला आहे. ती बोलतच नाही आहे, ती फक्त चिडचिड करते आणि रागराग करते, यापेक्षा वेगळं ती काहीच करत नाही. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की तिथे आता जीवा आलेला असतो. नंदिनी फोनवरती बोलत असते आणि जीवाला म्हणत असते, छान आहे ना ओ फ्रेम, खरंच खूप छान आहे, मला तर खूप आवडले, अगदी मला हवी होती तशी आहे फ्रेम, आणि खरंच आईनी खूप छान गिफ्ट दिले आपल्याला, असं म्हणत ती फ्रेम पाहत असते. आणि ती फ्रेम जी आहे ती तिथेच ठेवलेली असते. आणि मग जीवा त्या फ्रेमकडे पाहतो. जीवाच्या लक्षात येतं काव्या आरडाओरडा करते, काव्या गोंधळ घालते, पण काव्याला हे सगळं वागता तरी येतं, मला तर ते वागताही येत नाही. आणि इकडे जीवा त्या फोटोकडे पाहत असतो. नंदिनी आवरत असते तेव्हा जीवा नंदिनीच्या हातातून उशी घेतो आणि आता खाली झोपायला जायची तयारी करतो. नंदिनी त्याच्याकडे पाहत असते. खरं तर काल जीवाची तब्येत ठीक नव्हती, जीवा बेडवरती झोपलेला होता, पण आज पुन्हा त्याने अंथरूण खाली टाकलेला आहे आणि तो खाली झोपायला गेलेला असतो. तेव्हा मात्र नंदिनीला धक्का बसतो. नंदिनी सगळी गोष्ट हँडल करण्याचा प्रयत्न करत आहे, पण घडत आहे मात्र वेगळंच. कितीही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला तर गोष्टी ह्या आवाक्याच्या बाहेरच चाललेल्या असतात. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की काव्या आणि रम्या दोघीही किचनमध्ये असतात. काव्याचा फोन वाजत असतो. काव्याच्या फोनवरती फोन आलेला असतो.
आणि मग काव्याचा फोन लगेच घेते ती म्हणजे रम्या. काव्याने तिला हजार वेळा सांगितलेलं आहे की तू माझ्या फोनला हात लावायचा नाही. आताही काव्या तिला ओरडून ओरडून तेच सांगत असते की तू माझ्या फोनला हात लावत जाऊ नकोस गं, मी तुला किती वेळा सांगितले माझ्या फोनला हात लावू नको म्हणून. आणि मग रम्याने फोन घेतलेला असतो, तिच्या फोनवरती आरुषीचा फोन आलेला असतो आणि नेमकं रम्याने फोन घेतल्यामुळं आता गोंधळ झालेला असतो आणि इकडे काव्याला मात्र खूप राग आलेला असतो. आणि मग काव्या तो मोबाईल पकडते आणि मोबाईलमध्ये पासवर्ड टाकते, का तर परत तिला आरुषीला फोन लावायचा असतो. आणि इकडे हेच यांचं टार्गेट असतं की तिने फोन उचलायचा, उचलू द्यायचा नाही आणि जेव्हा ती पासवर्ड टाकेल तेव्हा तिच्या मोबाईलमधील तो पासवर्ड पाहायचा. आणि रम्याने सहज आता पासवर्ड पाहिलेला असतो आणि इकडे काव्याच्या लक्षात हे आलेलं नसतं की तिला पासवर्ड समजलेला आहे. त्यानंतर ती खुश होते. मग इकडे वसूकडे येते. म्हणजे इतकं घाणेरडा प्रकार आहे की दुसऱ्याचा मोबाईल चेक करणं, त्यांच्याही काही पर्सनल गोष्टी असू शकतात, पण यांना तर त्याच जाणून घ्यायच्या आहेत, कारण तिचं काहीतरी बाहेर अफेअर असणार आहे म्हणूनच ती अशी वागते असं यांना वाटत असतं. मग आता रम्या धावत धावतच काव्याच्या रूममध्ये येते आणि काव्याच्या रूममध्ये येऊन काव्याचा जो मोबाईल आहे ते पाहत असते. तो मोबाईल तिने अनलॉक केलेला असतो आणि तो मोबाईल ती पाहत असते आणि तेवढ्यातच समोरून नंदिनी जाताना दिसते. नंदिनीच्या लक्षात येतं की रम्या ही काव्याच्या रूममध्ये आहे आणि नंदिनीचं बारीक लक्ष रम्यावर आहे, कारण नंदिनीला चांगलंच माहिती आहे की रम्याच्या डोक्यात काय प्लॅन सुरू आहेत ते. आणि मग नंदिनी रूममध्ये येते आणि पाहते तर काय का तिथे रम्या काव्याच्या रूममध्ये काव्याचा मोबाईल घेऊन उभी आहे. नंदिनी तिथे येते, रम्याने मोबाईल अनलॉक केलेला असतो आणि गॅलरी ओपन केलेली असते. तोपर्यंत नंदिनी तिथं पोहोचलेली असते आणि नंदिनी तिच्या हातातला मोबाईल हिसकावून घेते. नंदिनीला खूप राग आलेला असतो आणि मग रम्याच्या हातातून काव्याचा मोबाईल तिने काढून घेतलेला असतो आणि तिला दाखवून दिलेलं असतं की नाही. पण एक गोष्ट मात्र घडते, जेव्हा नंदिनीने तो मोबाईल काढून घेतलेला असतो तेव्हा मात्र इकडे रम्याची वाट लागलेली असते, कारण रम्याच्या हातात जेव्हा मोबाईल होता आणि आता नंदिनीला कळलेलं आहे की काव्याचा मोबाईल रम्या चेक करत होती, त्यामुळं नंदिनी आता रम्याचं थोबाड फोडणार आहे. पण एक गोष्ट मात्र घडते, ती म्हणजे काव्याच्या मोबाईलमधील गॅलरीतील तो फोटो, जीवाचा आणि तिचा फोटो हा नंदिनीच्या समोर ओपन झालेला असतो. आता नंदिनीच्या हातामध्ये मोबाईल असतो आणि त्या मोबाईलवरती जीवा आणि काव्याचा दोघांचा फोटो असतो. नंदिनी आता काव्याला हा फोटो पाहून विचारेल तेव्हा काव्याचं काय उत्तर असेल, पण त्याहीपेक्षा आता रम्याची कशी वाट लागणार ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्टेड राहा. Thank you.